नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पैसा हे एक जगण्याचे साधन असल्यामुळे दैनंदिन जीवनात आणि व्यवहारात पैसा अत्यंत उपयुक्त मानला जातो. तसेच पैसे कमावण्यासाठी माणूस आयुष्यभर काम करतो, पण कधीकधी काही केल्या कष्टाने कमावलेला हा पैसा घरात टिकत नाही. कमावलेला पैसा जर तुमच्याकडे टिकत नसेल, तुम्हाला अडचणीतून मार्ग मिळत नसेल, तसेच मनात सारखी कोणती तरी चिंता असेल, याशिवाय सारखी काहीतरी अडचण निर्माण होत असेल, तर अशा वेळी काही सोपे उपाय केल्यास तुम्ही कमावलेला हा पैसा घरात टिकून राहण्यास मदत होईल. जसे की अनेक लोकांच्या घरात पैसा येतो, मग तो पगारच्या स्वरूपात किंवा व्यापाराच्या स्वरूपात असेल, मात्र हा आलेला पैसा टिकत नाही. म्हणून जर आर्थिकदृष्ट्या तुम्ही खूप कमकुवत आहात तर तुम्ही सुद्धा हा एक सोपा उपाय नक्कीच केला पाहिजे, कारण या उपायांमुळे तुमच्या घरात सुद्धा पैसा टिकायला सुरुवात होईल, तसेच सुखसमृद्धी नांदायला लागेल, आर्थिक प्रगती होईल आणि कायमस्वरूपी तुमच्या घरात बरकत राहील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला रोज देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या घरातील महिला किंवा पुरुषातील तसेच इतर कोणीही हा उपाय करू शकता. घरातल्या एका सदस्याने जरी उपाय केला तरी याचा लाभ संपूर्ण कुटुंबाला व कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला होतो. यासाठी तुम्हाला फक्त सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या देवघरासमोर बसायचे आहे. तसेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती आणि लक्ष्मीचे श्रीयंत्र असायला पाहिजे, कारण या उपायामध्ये त्याची आवश्यकता लागणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर आधी तुम्ही श्रीयंत्र आणि लक्ष्मी मातेची मूर्ती आणा. तांब्याची किंवा पितळाची मूर्ती किंवा चांदीची मूर्ती किंवा कोणतीही माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही आणावी, कारण आपल्याला देवघरामध्ये या दोन वस्तूची आवश्यकता लागणार आहे. एक श्रीयंत्र आणि दुसरं लक्ष्मी मातेची मूर्ती. आणि त्याच श्रीयंत्रासमोर आणि लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर बसून आपल्याला एक वेळेस श्रीसूक्त वाचायचा आहे. हे श्रीसूक्त आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवा या पोथीमध्ये दिलेले आहे. तर तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दोन्ही वेळेस हे श्रीसूक्त श्रीयंत्रासमोर आणि लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर बसून फक्त एक वेळेस मनोभावाने वाचायचे आहे. कारण ज्या घरामध्ये श्रीयंत्र तसेच ज्या घरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असते आणि ज्या घरामध्ये नित्यनेमाने दररोज श्रीसूक्त वाचले जाते त्या घरात लक्ष्मीचा वास असतो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तिथे राहत असतो, त्यामुळे त्या घरात सुखसमृद्धी नांदते.
तसेच त्या घरात बरकत राहण्यास सुरुवात होते. याशिवाय त्या घरामध्ये पैसा टिकायला लागतो. त्या घराची आर्थिक प्रगती होते. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हा उपाय नक्कीच केला पाहिजे. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.